बोला बाबा, काय नाव, परिचय आपला?
हरिभक्तपरायण सदाशिव महाराज, मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, खानदेश. आमसरी देवस्थान येथून आम्ही तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर येथून दिंडी आमची शेगावपर्यंत प्रगट दिनाच्या उत्सवानिमित्ताने पोहोचत आहे आम्ही 4 तारखेला. आणि
माऊली, कुठे कुठे मुक्काम आहे?
आता पहिला मुक्काम आहे भुयारेश्वर, दुसरा मुक्काम आहे देऊळघाट, तिसरा चांडक साहेबांच्या अर्बन बँके साहेबांच्या मळ्यामध्ये आणि चौथा मुक्काम आहे वरणा फाटा.
4 दिवस लागतात.
गजानन महाराज मंदिर. पाचवा मुक्काम आहे गजानन महाराज संस्थान शेगाव.
गजानन महाराज.
मळा.
सध्या किती भाविक येतात सध्या याच्यात?
संपूर्ण 350 आहेत.
वर्ष किती आहे?
वर्ष प्रथम आहे.
बर, आणि पुरुष आणि महिला जवळपास किती येतील?
350 ते 375 महिला आणि पुरुष.
हां, काय परिचय माऊली?
जय गजानन.
जय गजानन महाराज.
जय गजानन.
ही दिंडी आंबऋषी ते आमसरी गावातून, तालुका सिल्लोड या गावातून शेगाव मार्गे गजानन महाराजाच्या मंदिरासाठी प्रगट दिनासाठी निघालेली आहे.
प्रकट दिनासाठी
आता आम्ही इथं धावडा परिसरापर्यंत पोहोचलो. भुयार फाट्यावर आमचा मुक्काम आहे. आमचे एकूण 5 मुक्काम पडतात. आम्ही 4 तारखेला गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये दर्शनाला पोहोचणार आहे.
किती सध्या आता पुरुष भाविक मंडळी?
आता आमचे भाविक मंडळी एकूण 300 ते 350 भाविक मंडळी.
किती वर्ष आहे तुमचं हे?
आमचं आता हे प्रथम वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे.
गाव कोणतं गाव म्हणलं तुम्ही?
आमसरी.
आमसरी, तालुका
तालुका जिल्हा संभाजीनगर.
तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
अजून
2 मिनिटं.
2 मिनिट. जय गजानन माऊली, जय गजानन. 2 मिनिट.